नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत की होळीच्या दिवशी पुरणपोळीच का बनवली जाते. तर महाराष्ट्राची आन बान आणि प्रत्येक महाराष्ट्रीयन जेवणाची शान ती म्हणजेच पुरणपोळी. तर होळीच्या नैवेद्यामध्ये पुरणपोळीला एवढं महत्त्वाचं स्थान का आहे किंवा होळीला पुरणपोळीच का बनवली जाते याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर पुरणपोळी हा आपला महाराष्ट्रातील किंवा संपूर्ण देशातीलच प्रत्येक सणावाराला बनवला जाणारा गोडाचा पदार्थ आहे. पुरणपोळी म्हणजेच महाराष्ट्राची जी खाद्यसंस्कृती आहे त्यातील महत्त्वाचा म्हणजेच मानाचा राजा म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण संपूर्ण महाराष्ट्र किंवा संपूर्ण जगामध्ये सुद्धा महाराष्ट्राची जी खाद्यसंस्कृतीची ओळख आहे तीच म्हणजे पुरणपोळी. तर ही पुरणपोळी ही भारतीय उपखंडात विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या पश्चिमेकडील राज्यांमध्ये खूपच लोकप्रिय असलेली गोड पुरणपोळी आहे. ही एक पारंपरिक डिश आहे जी सामान्यतः सण आणि विशेष प्रसंगी बनविली जाते. म्हणजेच प्रत्येक सणवाराला महाराष्ट्रामध्ये purnachi poli हाच नैवेद्य असतो किंवा मग जेवणाचा मेनू सुद्धा असतो. पुरणपोळीचा उगम प्राचीन काळापासून शोधला जाऊ शकतो आणि त्याची उत्क्रांती भारतीय संस्कृतीत अत्यंत खोलवर रुजलेली आहे. म्हणजे खूपच प्राचीन काळापासून पुरणपोळी हे आपल्या जेवणातील महत्त्वाचा घटक आहे. पुरणपोळीतील पुरण हा शब्द संस्कृत शब्द पुराण यापासून आलेला आहे, ज्याचा अर्थ प्राचीन किंवा खूप जुना असा आहे. वेद आणि महाभारतासह अनेक प्राचीन भारतीय ग्रंथ आणि धर्मग्रंथामध्ये या पदार्थाचा उल्लेख आहे. खरं तर पुरणपोळी हे हिंदू धर्मातील प्रमुख देवता असलेल्या भगवान श्रीकृष्णाला खूपच आवडती आहे असं म्हटलं जातं. म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचा आवडता पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. तर आता आपण पाहणार आहोत की Holi special puran poli हा नैवेद्य का बनवला जातो किंवा मग होळीला पुरणपोळीच का बनवली जाते.
तर पुरणपोळी म्हणजेच पिवळा हरभरा किंवा उसाच्या साखरेचा किंवा गुळाच्या मिश्रणाने भरलेली गोड सपाट भाकरी किंवा चपाती किंवा मग पोळी म्हणू शकतो. तर ही पोळी दोन पद्धतीने बनवली जाते. काही ठिकाणी तुरीच्या डाळीपासून तर काही ठिकाणी हरभऱ्याच्या डाळीपासून ही पुरणपोळी बनवली जाते. त्यामध्ये मुख्यतः काही ठिकाणी गुळाची पोळी म्हणजेच हरभरा डाळ आणि गूळ किंवा मग हरभरा डाळ आणि साखर यापासून सुद्धा ही पुरणपोळी बनवली जाते. महाराष्ट्रात होळीच्या सणाच्या वेळी बनविण्याच्या प्रयोगामधील कारण कदाचित कापणीचा सण म्हणून सुद्धा या सणाच्या कृषी उत्पत्तीमध्ये आहे. म्हणजेच जेव्हा गहू किंवा मग हरभरा हा कापणीसाठी येतो, नवीन धान्य उगवण्यास येतं, तेव्हाच हा सण येतो. त्यामुळेच प्रत्येक होळीच्या सणाला पुरणपोळीच बनवावी ही खूप अगोदरपासूनची प्रथा आहे. होळी सामान्यतः भारतात गहू, हरभरा, ऊस कापणीच्या वेळी साजरी केली जाते. जे पुरणपोळी बनवण्यासाठी वापरले जाणारे प्राथमिक घटक आहेत. ताज्या कापणी केलेल्या पिकाच्या हंगामात विविधपूर्वक देवाला आभार म्हणून अर्पण करणे आणि उत्सवाचे गोडाचे जेवण घेणे, याचा स्वाद घेणे हे सुद्धा त्यामागील कारण असावे. पुरणपोळीची तयारी अगदी सोपी आहे. डिश मूलतः गूळ, वेलची, जायफळ मिळून उकडलेली मॅश केलेली चणा डाळ भरणे व तयार करून नंतर ते गव्हाच्या पिठात भरले जाते आणि लाटून ती हातावर फिरून पोळीचा आकार दिला जातो. नंतर पोळी तव्यावर भाजून घेतली जाते आणि ती तूप आणि दुधासह खाल्ली जाते. तर पुरणपोळी भारतीय पाककृतीमध्ये एक स्वादिष्ट पदार्थ मानला जातो. त्याची लोकप्रियता त्याच्या समृद्ध चव आणि पोतामुळेच दिली जाऊ शकते. पदार्थ स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे, कारण त्यात प्रथिने, फायबर आणि इतर आवश्यक अशा पोषक घटकांचा समावेश आहे. पुरणपोळीचा उगम सण आणि धार्मिक समारंभामध्ये देवतांना अन्न अर्पण करण्याच्या प्राचीन भारतीय परंपरेशी जुळवून आलेला आहे. म्हणजेच आपण खूप पूर्वीपासून देवी देवतांना याचा भोग चढवला जातो किंवा नैवेद्य अर्पण केला जातो. खरं तर पुरणपोळी हा भारतभर साजऱ्या होणाऱ्या होळीच्या सणामध्ये गणपतीला दिल्या जाणाऱ्या प्रसादाचाच एक भाग आहे असं सुद्धा म्हटलं जातं. तर होळीमध्येच नव्हे तर संपूर्ण वर्षभरामध्ये येणाऱ्या सगळ्याच सणामध्ये पुरणपोळीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. पुरणपोळी हा महाराष्ट्र कोकणपट्टीतील होळी उत्सवाचा अविभाज्य घटक मानला जातो. समृद्ध इतिहास असलेली ही साधी मिष्टान्न भारतीय इतिहासातील अनेक प्रकारची विविधता दर्शवून जाते. जसा जसा काळ बदलत गेला त्याच पद्धतीने भारतातील वेगवेगळ्या प्रदेशाच्या रुचीनुसार किंवा मग आवडीनुसार विकसित झाला. उदाहरणार्थ महाराष्ट्रात पुरणपोळी सामान्यतः गूळ, हरभरा किंवा मग नारळापासून बनवलेला गोड पदार्थ मानला जातो. तर गुजरातमध्ये हाच पदार्थ मसूर किंवा मसाल्यांनी बनवलेल्या चवदार भारणासह किंवा मग जे सारण आहे त्याच्यासह ही पुरणपोळी तयार केली जाते. तर प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या आवडीनिवडीनुसार प्रत्येक विभागात वेगवेगळ्या पद्धतीने ही पुरणपोळी बनविली जाते. तर ही पुरणपोळीची होळीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.